सिद्धार्थ कॉलनी शाखा यांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करतोय. होणार होणार त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी विचार मंचावर यायचंय. सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे भारतीय बौद्ध महासभेच्या, त्यांचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतो. आम्ही सगळ्या कलाकारांच्या वतीने त्यांचा सन्मान करीत आहोत. हर्षद हर्षदजी या, विनोदजी या, बबन दादांना विनंती करेल की आपण देखील विचार मंचावर यायचं या सन्मानासाठी.
आमच्या मार्गदर्शक डॉक्टर लक्ष्मी साळवे मॅडमचे या ठिकाणी आगमन झालं आहे. मी आयोजकांना विनंती करतो की आपण त्यांना त्यांचा एका ठिकाणी सन्मान करायचा आहे.
हॅलो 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 हॅलो.
विनंती आहे बबनदादा सरोदे आणि त्यांची टीम आणि एक विशेष सत्कार त्यांच्या हातून या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मी ॲडव्होकेट स्नेहलताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आमच्या मार्गदर्शक लक्ष्मी साळवे मॅडम या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. मी विनंती करतो की विकास शिंदे आपण मॅडमला घेऊन विचार मंचावर यायचं आहे आणि स्नेहलताई त्यांचा सन्मान करतील.
जरा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे, जोरदार, कारण मुंबई विद्यापीठामध्ये आंबेडकरी विचारधारेचं काम तर होतच, पण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची वाघीण कशी असावी हे आम्ही तीन दोन तीन वर्ष आम्ही अनुभवलं आहे विद्यापीठामध्ये. आमचे मित्र विकास शिंदे या ठिकाणी आहेत आणि मुंबई विद्यापीठामध्ये आंबेडकरी चळवळीसाठी पोषक असणारं वातावरण विद्यार्थ्यांसाठी तयार करणं हे काय असतं, मला वाटतं मॅडमच्या तालमीत आम्ही सगळे शिकलो. आणि दोन शब्द मार्गदर्शन आम्हाला शुभेच्छा द्याव्या.
हा, एक एक मिनिट. हां, ओनली.
विशेष सत्कार या ठिकाणी आपण करणार आहोत. मी या ठिकाणी विनंती करेल प्राजक्ता केदारे हिला की विचारमंचावरच्या जोरदार टाळ्या प्राजक्ता यांच्यासाठी झाल्या पाहिजेत, कारण त्यांचं M A Visual Communication in Royal College of Art London या ठिकाणी सिलेक्शन झालंय. त्यांचं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरदार टाळ्या. मी मॅमला विनंती करेल की त्यांचा सन्मान या ठिकाणी आपण करायचा आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार जोरदार.
सर्वांना सवनीय जय भीम. आवाज येतोय का? जय भीम. ओके. तर आज माता रमाईंची जयंती आपल्या सर्वांना माहिती आहे की आहे आणि त्यानिमित्ताने हे आपण कार्यक्रम घेत आहात, त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. या कार्यक्रमाचे आयोजक सिद्धार्थ कॉलनी चेंबूर यांनाही खूप खूप अभिनंदन. आत्ताच एका ठिकाणी कार्यक्रमाहून आले, अगदी तुमच्या बाजूला मुलींचे वसतिगृह आहे, त्या ठिकाणी कार्यक्रमाला होते आणि त्या ठिकाणी माता रमाई आणि त्यांच्याबद्दलची जी एक संशोधक वृत्तीने केलेली आम्ही मांडणी मांडताना सांगितलं की माता रमाईला आतापर्यंत आपण जे डेपिक्ट केलेलं आहे एका त्यागमूर्तीच्या भावनेनी, तर एक कर्तबगार पुरुष किंवा एक कर्तबगार स्त्री काय असते, तर त्याचे मापदंड वेगवेगळे असतात. तर आपण कसं म्हणतो की एक कर्तबगार पुरुष बाबा त्यांनी दोन युद्ध लढले, तो कर्तबगार पुरुष, दोन पुस्तकं लिहिले, इकडे मोर्चा घेऊन गेला. कर्तबगारीची जी व्याख्या आहे ती प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून वेगवेगळी असते. माता रमाई या आपण जेव्हा यांच्याकडे बघतो तेव्हा आपल्याला त्यांच्यातून एक त्यागमूर्ती तर दिसतेच, ते खरं आहे, पण माता रमाईची कर्तबगारी त्यांच्या ज्या मिनिमम रिसोर्सेसमधून त्यांनी बाबासाहेबांना केलेली जी मदत आहे त्याच्यातून दिसते. म्हणून माता रमाईला त्यागमूर्ती पाहतानाच एक कर्तबगार स्त्री म्हणून पाहणं गरजेचं आहे असं मला वाटतं. माता रमाईचा अभ्यास आम्ही आमच्या विद्यापीठामध्ये विविध संशोधन आणि विविध चेअरच्या माध्यमातून करत असतो आणि तेव्हा हा विचार आम्ही पुढे आणलेला आहे. माता रमाईच्या या जयंतीनिमित्ताने आपणा सर्वांना मी शुभेच्छा देते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद.